कारखान्याचा सन दोन हजार पंचवीस सव्वीस गळीत हंगाम शेतकरी, ऊस उत्पादक, कामगार, ऊसतोड मजूर यांच्या सहकार्यातून यशस्वी करण्याचे शिवधनुष्य संचालक मंडळाने उचलले आहे. यंदाच्या गळीतास येणाऱ्या ऊसास शेजारील इतर कारखान्याच्या तुलनेत योग्य तो भाव देण्यात येईल, अशी ग्वाही नाशिक शह सहकारी साखर कारखाना लिमिटेड पळसेद्वारा Ashtalakshmi Sugar Ethanol and Energy Limited Nashik संचलित राजगंगा शुगर मिल प्रायव्हेट लिमिटेडचे पुण्याचे संचालक प्रसाद घावटे यांनी दिले. कारखान्याचा गळीत हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसचा गळीत हंगाम शुभारंभ मोठ्या उत्साहात शेतकरी, कामगार यांच्या उपस्थितीत जिल्हा बँकेचे प्रशासक संतोष बिडवई, मुख्य कार्यकारी अधिकारी अरविंद शिंदे तसेच पंजाब नॅशनल बँकेचे नाशिकचे शाखा व्यवस्थापक अनिकेत भोसले, राजगंगाचे संचालक ऋषिकेश बत्ते, नितेश गायके, जिल्हा बँकेचे सरव्यवस्थापक रत्नाकर हिरे, व्यवस्थापक प्रदीप आव्हाड, मिलिंद देवकुटे, हिरामन नळवाडे, माजी व्हाईस चेअरमॅन रघुनाथ बरकले, लीलाबाई गायधनी, बाबुराव मोजाड, पळसे सरपंच ताराबाई गायधनी, नाणेगाव सरपंच ज्ञानेश्वर शिंदे, बाजार समिती उपसभापती जगन्नाथ काटाळे, लक्ष्मणराव सांगळे, कैलास टिळे, नवनाथ गायधनी, नितीन कळमकर, विलास गायधनी आदींसह विविध मान्यवरांच्या हस्ते विधिवत मोळी टाकून करण्यात आला. यावेळी आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना संचालक प्रसाद घावटे यांनी म्हटलंय की माजी खासदार हेमंत अप्पा गोडसे आणि Rajganga sugar mill private limited पुणेचे चेअरमॅन डॉक्टर राजाराम घावटे यांच्या मार्गदर्शनाखाली कारखान्याची पुढील वाटचाल आश्वासक पद्धतीने केली जाणार असून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भाव देऊन उच्चांकी गळीत करण्याचा मानस आहे. शेतकऱ्यांसाठी कृतिशील कार्यक्रम तयार करून त्या माध्यमातून एकरी ऊस उत्पादन वाढवण्यासाठी तज्ज्ञांचे मार्गदर्शन घेतले जाणार आहे. राजगंगा ग्रुप तत्वाने आणि प्रामाणिकपणे काम करत असून चालू वर्षी दोन लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट आहे. यासाठी आपणा सर्व घटकांचे सहकार्य अपेक्षित असल्याचे सांगितले. यावेळी बाबुराव मोजाड, रघुनाथ बरकले यांनी मार्गदर्शन केले. कार्यकारी संचालक सूर्यकांत पाटील स्वागत आणि प्रास्ताविक कार्यालयीन अधीक्षक सुधाकर गोडसे यांनी सूत्रसंचालन आणि आभार मानले. या कार्यक्रमास कामगार नेते विष्णुपंत गायखे, नामदेवराव बोराडे, जनार्दन जेजूरकर, गणेश सोनवणे, काळू पाटील आडके, देविदास गायधनी, नामदेवराव गायधनी, शिवाजीराव म्हस्के, माजी उपप्राचार्य शिवाजीराव गायधनी आदींसह शेतकरी, अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रारंभी नवनाथ धात्रक, अनिल टिळे, किशोर वारुंगसे, उमेश मोजाड, परसराम फोकणे या शेतकऱ्यांच्या हस्ते सपत्नीक गव्हाण पूजन झाले. तसेच कामगार आणि गाडी वाहनधारक यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. कारखाना व्यवस्थापनामार्फत करण्यात आला.
क्षमतेचा आणि उत्पादन वाढीचा त्यासाठी मी अभ्यास आणि मार्गदर्शन घेतलं. आणि मला असं वाटतं की आपले जे शेतकरी आहेत एम डी साहेब, त्यांना हे कॅम्पस टूर प्रोग्राम आपण एक करून दिलं पाहिजे लवकरात लवकर, जेणेकरून इथल्या शेतकऱ्यांना, नाशिकच्या जे शेतकरी आहेत त्यांना ही गोष्ट जवळून बघितली पाहिजे की जर समजा जर एका एकरामध्ये कमीत कमी जर समजा तीस ते चाळीस टनापेक्षा जास्त कसं उत्पन्न घेता येईल, तर त्याचंही मार्गदर्शनचं काम तुम्ही करावं अशी माझी विनंती आहे. त्यानंतर राजगंगा ग्रुपची काही वैशिष्ट्य आणि उद्दिष्ट आहेत ती मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो. आमचा जो ग्रुप आहे तो अत्यंत तत्वनिष्ठशील आणि प्रामाणिकपणे या इंडस्ट्रीमध्ये काम करत आहेत. शेतकऱ्यांसाठी असेल, कामगारांसाठी असेल, त्यानंतर ऊस तोडणी कामगारांसाठी असेल, यांच्यासाठी आम्ही दिवस रात्रभर आमची जी कंपनीची जी टीम आहे, प्रसाद, किती आपण मागच्या वर्षीपेक्षा जास्त गाळप प्रोग्राम आपण जास्तीत जास्त गाळप करू शकतो. तुम्ही म्हटलं आपण अंदाजे काय की पावसाची साधारणतः चारही दहाही गटामध्ये पावसा नक्कीच सर्वांना आव्हान आहे, इथल्या कामगारांना असेल, शेतकऱ्यांना असेल आणि माझ्या सर्व उपस्थित मान्यवरांना आव्हान असेल की आम्ही हा जो बाराशे पन्नास टी सी डीचा कारखाना आहे तर जास्तीत जास्त दोन लाख टन मेट्रिक टन गाळप करण्याचा आम्ही उद्दिष्ट ठेवला आहे. आणि हे उद्दिष्ट ठेवत असताना सगळ्यात जास्त आमच्या डोळ्यासमोर दोन ते तीन मोठे आव्हानं आहेत, ते म्हणजे कामगार, कामगारांची देणी, ऊस तोडणी वाहतुकांची देणी आणि शेतकऱ्यांचा ऊस वेळेवर हार्वेस्ट करून त्यांना उच्चांक भाव देणं हे आमचं उद्दिष्ट आहे. काय की आम्ही सोलापूरमध्ये पण माझे काही कारखाने आहेत आणि तिथेही आम्ही तिथेही मला असाच प्रश्न विचारला गेला होता की सर तुम्ही भाव लवकरात लवकर डिक्लेअर करा. तर माझी अशी विनंती की जो मी आत्ता राजगंगा ग्रुप जो शब्द देणार आहे तुम्हाला त्याच्यामध्ये कुठलंही पन्नास रुपये किंवा शंभर रुपये किंवा पंच्याहत्तर रुपये मागं ठेवून उगाच मी काही फसवेगिरीचा शब्द काही देणार नाही आहे. तर आम्ही एम डी साहेब आणि आमचं संचालक मंडळ बसणार आहे आज आणि त्याच्यामध्ये विचारविनिमय करून जास्तीत जास्त उच्चांक आणि कसं आहे की शेतकऱ्यांना आज ऊस आला हजार रुपयाचं पेमेंट टाकलं, परत दोन हजारचं पेमेंट टाकलं, तीन हजारचं पेमेंट टाकलं, हे करण्यापेक्षा जसं ज्याचा ऊस येतोय त्याचं बिल टू बिल क्लिअर करायचं आमच्याकडे आहे. तर त्याचंही आम्ही व्यवस्थित संचालक मंडळ बसून अभ्यासपूर्वक निर्णय घेणार आहे, जेणेकरून आम्ही जो शब्द देऊ, आम्ही जी कमिटमेंट देऊ तो पूर्णपणे राजगंगा ग्रुप निभावणार आहे. त्यामुळे मी आता कुठलाही शब्द देऊ शकत नाही. संध्याकाळी एक साधारणतः दहा ते बारा दिवसांमध्ये मी चांगला भाव दर जाहीर करेल आणि शेतकऱ्यांसाठी हा कारखाना आहे. आदरणीय आप्पा असतील, बाबा पटेल असतील किंवा बाकी त्यांचे संचालक मंडळ आहे, त्यांनी आम्हाला सांगितलं की जो भाव तुम्ही देणार आहात तो भाव वन स्ट्रोक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये गेला पाहिजे. जरी असतील तर तुम्ही चालू हा कारखाना चालवू शकता, तुम्ही ते जर नसतील तर तुम्ही कुठेही उभे राहू शकत नाही. त्यामुळे आम्ही चांगला उच्चांक भाव देऊ अशी माझी सर्वांना विनंती आहे. तर मी एम डी साहेबांना गंगा मी मगाशी सांगितलं की कुठलाही निर्णय घ्यायच्या आधी आम्ही अत्यंत विचारपूर्वक आणि अभ्यासपूर्वक निर्णय घेणार आहोत आणि तो शब्द एकदा गेला की तो शब्द आम्ही निभावणार आहोत. तर माझी अशी सर्वांना विनंती आहे की आम्ही सर्वजण बसणार आहोत आज संचालक मंडळ, सर्व काही शब्द देऊ तो शब्द आम्ही पूर्णपणे करणार आहोत.
त्यामुळे माझा अशी सर्वांना विनंती की तुम्ही आमच्यावर जो विश्वास दाखवला आहे, तो सहकार्य दाखवला आहे, त्याबद्दल मी धन्यवाद मानतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प.